अरे एवढं का जोरात चिरकतास, हळू बोल ना. हे बघ, व्हॉट्सअपवर काय आलेलं आहे. व्हॉट्सअपवर आलेलं आहे हॅपी मराठी दिन.
हॅपी होली, हॅपी दिवाळी असं ऐकलं होतं, पण हे नवीन काय? आता मी गुगलवर शोधतो.
थांबा मुलांनो, थांबा.
आता तुम्ही कोण?
तुम्ही गुगलवरती जे शोधत आहात ते मीच मराठी भाषा आहे. तुम्ही मला विसरला आहात, तुम्ही मला विसरला आहात. इंग्रजीचे वारे वाहू लागले आणि माझे महत्त्व कमी झाले. इंग्रजीचे वारे वाहू लागले आणि माझे महत्त्व कमी झाले. या या.
नमस्कार, मी विवा शिरवाडकर म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर. माझे टोपण नाव कुसुमाग्रज आहे. मुलांनो, तुम्ही मला ओळखत नाही, पण तुमच्या पालकांनी माझ्या कविता अभ्यासल्या आहेत. मी लिहिलेली कविता मराठी मातीचा लावा ललाटाष्टी आईच्या संघाने जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा. धन्यवाद.
आज यांचा वाढदिवस आहे.
हा का? हॅपी बर्थडे चुकलं, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
म्हणूनच आपण मराठी दिन मराठी दिन साजरा करतो.
तुमच्याबद्दल आणखी थोडं सांगा ना.
सांगते ना. मी मराठी भाषा. माझे उगम फार पूर्वी झाले आहे. माझे साहित्याचे विविध अंगी आहेत, त्यांची ओळख करून देते.
आता तुम्ही कोण?
मी आहे कथा. कथा म्हणजे गोष्ट. तुम्ही लहानपणापासून ऐकत आहात ना? कथा म्हणजे तुम्ही ज्याच्यातून बोध मिळतो तीच मी बोधकथा. अगदी लहानपणापासून आजी आई तुम्हाला ऐकत आहात ना? माझे स्वरूप लहान असते, पण त्याच्यातून काहीतरी शिकायला मिळतं बरं का मुलांनो. धन्यवाद.
आता तुम्ही कोण?
मी आहे कादंबरी. माझे स्वरूप कथेपेक्षा खूप मोठे असते बर का. मी अगदी दीडशे दोनशे काय पाचशे पानापर्यंत देखील असते. कादंबरीतील सर्व पात्रे आपली भूमिका तुमच्यासमोर मांडतात.
तीच मी कविता किंवा काव्य. काव्य हे लिहिणारे कवी किंवा कवयित्री मला यमकामध्ये गुंफून यमकामध्ये गुंफून गेय बनवतात. म्हणूनच तुम्ही कविता गाता.
आता तुम्ही कोण?
मी आहे नाटक. माझ्यात विविध पात्रे असतात. ते खूप सुंदररित्या तुमच्याशी बोलतात. नाटसम्राट वि वा शिरवाडकर यांचे नाटक प्रसिद्ध आहे.
आता तुम्ही कोण?
मी आहे चरित्र. एखाद्या थोर व्यक्तीबद्दल जीवनात काही लिहिले असते त्यास त्या व्यक्तीचे चरित्र असे म्हणतात. व्यक्तीचे
स्वतःच्या जीवनावर लिहिलेले पुस्तक म्हणजे आत्मचरित्र होय. गांधीजी तसेच सुनीता देशपांडे यांचे आत्मचरित्र प्रसिद्ध आहे.
माझे साहित्य सर्व लेखक, कवी, कवयित्री आणि समृ समृद्धी केले आहे. पण माझे पण सध्या पण सध्या इंग्रजी शाळेमुळे माझे महत्त्व कमी झाले आहे. माझे बोली पण खूप आहेत. त्यात वऱ्हाडी, कोकणी, अहिराणी, मराठवाडी असे विविध बोली आहेत.
खरं तू तर खूपच समृद्ध आहेस. तू तर आमची मायबोली आहेस.